हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope मजेत असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Siyansh Mummaमध्ये. आता तुम्ही सगळे विचार करत असाल की मी असं हात का इथं धरले, तर तुम्हाला दाखवते मी का हात धरले इथं. वा, तुम्ही बघू शकता काय झालं फेसवरती, काहीच कळेना. जेव्हा हे छोटं होतं ना तर मला वाटलं की हे पिंपल्स आहे, पण आता नंतर ते असं मोठं मोठं होत गेलं. पिंपल्सचं ना माझ्याजवळ क्रीम होतं ते लावलं आहे तरी पण कमी नाही झालं. मग डॉक्टरांना जाऊन भेटले मी. जेव्हा वंश छोटा होता ना दोन वर्षाचा, तेव्हा सेम टू सेम ह्याच जागी आणि अशाच प्रकारे आलेलं. मग मग डॉक्टरांना सांगितले मी की मला ना म्हणजे आठ वर्षापूर्वी पण सेम असंच ह्याच जागी आलेलं होतं म्हणून. मग डॉक्टर बोलले की स्किनच्या आतमध्ये जर त्याचं थोडंसं अंश राहिलं असेल तर मग परत म्हणजे तेच सेम यायचे चान्सेस असतात असं डॉक्टरांनी बोललेत. आता क्रीम अजून पाच दिवसांचं म्हणजे टॅबलेट दिलेत, बघूया काय होते. आज तिसरा दिवस आहे, संडेला पाच दिवस कंप्लीट होणार. मग जर कमी नाही झालं तर मग मंडेला डॉक्टरांकडे जाऊन येते, बघूया काय बोलतात डॉक्टर, समोरचं ट्रीटमेंट काय आहे ते सांगतात. काहीच कळेना. दोन तीन दिवस मला पेन झालं, आज एवढं काय पेन होईल.
आता डायरेक्ट तुम्हाला मी रात्री भेटायले. मी आता जेवण वगैरे सगळं रात्रीचं झालं आहे आणि आता मेहंदी काढायला मी. उद्या रक्षाबंधन आहे त्याच्यामुळं मला खूप जास्ती आवडतं मेहंदी काढायला. नागपंचमीलाच काढणार होते मी, पण वंश एक्झाम होते तेव्हा म्हणून नाही काढले, आता काढायले. मला ॲक्च्युली ना मेहंदी काढायला खूप जास्ती आवडतं. आ, म्हणजे आधीच जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हाची नागपंचमी वेगळीच आणि आताची वेगळीच. आधी पंधरा वीस दिवस आहे नागपंचमी म्हटल्यानंतरच तयारी चालू व्हायची. मटेरियल घा घ्यायचं, स्टिच करायला घालायचं आणि त्याच्यावरती मॅचिंग बँगल्स घ्यायचं. आणि ते बँगल्स पण असले की म्हणजे पुरा चमकी, हात सगळं चमकी व्हायचं, फेस सगळं चमकी व्हायचं, मेहंदी काढायचं, नेलपेंट लावायचं, खूप साऱ्या गोष्टी करत होतो. पंधरा वीस दिवस आधीच तयारी चालू व्हायची. आणि त्याच्यानंतर ना नागपंचमीच्या दिवशी पूर्ण दिवस, अख्खं दिवस फक्त झोके खेळायचं, असं दुस दुसऱ्या दुसऱ्या एरियामध्ये जाऊन. आणि आमचं तर ग्रुप होतं, म्हणजे आता आम्ही दोघंजण मिळून माझ्या तिसऱ्या फ्रेंडच्या घरी जायचं, मग तिला तिथून घ्यायचं आणि परत चौथीकडे जायचं, असं सगळं म्हणजे सगळ्या एरियामध्ये आम्ही झोका खेळायचो. आणि नागपंचमी झाल्यानंतर पण आठ ते दहा दिवसापर्यंत झोका असायचा, आम्ही काढू देत नव्हतो आमच्या एरियातलं. खूप म्हणजे खूप जास्ती आम्ही झोका खेळत होतो. आणि तेव्हा ना जेव्हा आम्ही छोटे होतो तेव्हाच फेवरेट फेस्टिवल म्हणजे नागपंचमीच. आता पण गावीकडे सेलिब्रेट करतात, पण आम्हाला जायचं होत नाही, मुलांची शाळा, बिझी रुटीन, त्याच्यामुळं होत नाही आहे. फक्त ते दिवस आठवत राहायचं, मिस करत राहायचं. पण आधीचं नागपंचमी आणि आतामध्ये खूप फरक आहे. आधीचे सगळे सण इतके छान प्रकारे सेलिब्रेट करत होतो ना, आता फक्त मिस करत बसायचं तेवढंच राहिलं. आता मेहंदी काढायला मी मेहंदी काढून त्याच्यानंतर.
जास्ती काही इथं डिझाईन वगैरे काढत बसणार नाही आहे मी, सिम्पलच काढणार आहे. आणि तसं पण मला डिझाईन वगैरे एवढं काही येत नाही काढता, सिम्पलच काढता येते मला आणि मी सिम्पलच काढायला इथं. ॲक्च्युली ना सियाला पण काढायचं होतं मेहंदी, पण तिला स्कूलमध्ये अलाउड नाही आहे नेल पेंट मेहंदी, तिला काहीच अलाउड नाही. तरी पण मी तिला समोर एक फूल काढाय काढावं म्हटले, पण ती जाऊन झोपली. सकाळी लवकर उठते त्याच्यामुळं रात्री तिला सव म्हणजे लवकरच झोपते ती. तसंच झोपेत काढावं म्हटले, पण ती काय करते झोपेमध्ये ना फेसला वगैरे लावून घेते, त्याच्यामुळं नाही काढले. आता गणपतीच्या सुट्ट्या आहेत तेव्हा बघू काढते तिला. आता मेहंदी काढून तुम्हाला नंतर थोड्याच वेळात भेटते. बघा अशा प्रकारे मी सिम्पल मेहंदी काढले. सो कशी वाटली मला मेहंदी तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.